15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन.
वा वा. मराठा बटालियन आठवतोच आठवतो आणि मराठा बटालियनचे असंख्य किस्से आठवतात, कारण त्या शूटिंग सेटवर ॲक्च्युअल आर्मीतले लोक आले होते आणि ते मराठा बटालियन अमर भोसले ज्यावेळेला कारगिल वॉरमध्ये मरतो आणि त्याची डेड बॉडी ज्यावेळेला गावामध्ये आणली जाते आणि मिलिटरी त्याला ते गन सेल्यूट दिलं जातं, अक्षरशः गाव रडत होतं. आणि सिनेमा आहे, खोटं आहे ते, पण ते सिनेमा करत असताना कुठेतरी ना तुम्हाला आपल्या खऱ्या सैनिकांची जाणीव होते. ज्यावेळेला हे आपली पोरं जातात, यंग पोरं, 19, 20, 22 वर्षाची पोरं कुठेतरी त्या बॉर्डरवर गोळ्या खाऊन परत त्यांची बॉडी आणते, त्यांच्या आई वडील, त्यांचे नातेवाईक, बहीण हंबरडा फोडतात. त्यावेळेला कुठेतरी छातीत तुम्हाला हे होतं, रक्त सळसळतं, त्रास होतो. तर मराठा बटालियनची कथा पण तशीच होती. अमर भोसले वडील अतिरेक्यांकडनं मारले गेलेले असतात, रमेश भाटकर, हा मुलगा जातो, ती आई अलका कुबल दाखवली आहे, ती डोळ्यातनं अश्रू येत नाही, डेड बॉडी येते तर अख्खं गाव रडतं आणि ती रडत नाही. ती दुसऱ्या मुलाला ती तलवार देते परंपरेची की आता तू जॉईन हो, आणि ती डोळ्यातनं एक अश्रू येतो, तो म्हणतो का रडतेस का? तर ते म्हणतं की माझ्याकडे अजून एक मुलगा असता देशासाठी द्यायला तर किती बरं झालं असतं. अशा किती आया आहेत आपल्या. तर आज 15 ऑगस्टच्या निमित्ताने त्या सगळ्या त्याची एक आठवण होते. मी तुम्हाला मगाशीच म्हणाल्याप्रमाणे की मराठा बटालियन बघून काही लोकांनी मिलिटरी जॉईन केली. ते मला भेटले, ते ऑफिसर्स मला भेटले आणि मला त्यांनी सल्यूट मारलं.
हो.
म्हटलं अहो तुम्ही आमच्या देशाचे हिरो आहात. ते म्हणाले नाही, तुमचा चित्रपट बघून आम्ही मिलिटरी जॉईन केली. हे असे असंख्य किस्से आहेत. तर ऑगस्ट महिन्यामध्ये 15 ऑगस्ट मला असं वाटतं या देशाला खरं सांगू, जसं खूपशा देशांमध्ये आहे, सिंगापूरमध्ये आहे, इस्रायलमध्ये आहे, अशा बऱ्याचशा देशांमध्ये मिलिटरी ट्रेनिंग ही कंपल्सरी आहे, 2-2 वर्षाची, 3-3 वर्षाची अशी.
15 ऑगस्ट विशेषतः.
जे आपल्या देशामध्ये स्वातंत्र्य मिळालं आहे ना, त्याची किंमत नाही आहे लोकांना. तुम्ही बघा, माजोरडे पोरं जेव्हा रस्त्याने फिरतात, गाड्या उडवतात,
हां. रील बनवतात.
रील बनवतात आणि बऱ्याचशा म्हणजे लेक्सस वगैरे सारख्या गाड्या घेऊन कोणाला तरी कुठल्या तरी कपलला उडवून टाकतात आणि फार निर्लज्ज अशी जमात एक आहे, पिढी तयार झालेली आहे.
I
त्या पिढीला कुठेतरी शासन देण्यासाठी ही मिलिटरी ट्रेनिंग फार गरजेची आहे. माझ्या आईवडिलांनी भोसला मिलिटरी स्कूलमध्ये मला पाठवलं. मला असं वाटतं तो माझ्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट होता. मिलिटरीमध्ये तुम्ही जाऊन या पोरांना दाखवायला पाहिजे. जसं मी पूर्वी म्हणतो ना की शिवाजी महाराजांचे जेव्हा तुम्ही वर्गात शिकवता ना शिवाजी महाराजांचे धडे, नका शिकू वर्गात, घेऊन जा राजगडावर, घेऊन जा पन्हाळ्यावर, घेऊन जा तुम्ही त्या गडावर घेऊन जा पोरांना, काढा ना ट्रिप, काढा ना आणि घेऊन जा, तिथे शिकवा शिवाजी महाराजांना, दाखवा त्यांना ते गड कसे चढता कडायचे, कसे त्यांनी गनिमी कावा कसा होता. तसं मिलिटरी ट्रेनिंग ही कंपल्सरी असणं गरजेचं आहे. आणि ह्या 15 ऑगस्टच्या निमित्ताने मला सांगायची गरज आहे की मुलांना आईवडिलांनी कुठेतरी डिसिप्लिन, जे मिलिटरीला डिसिप्लिन लावलं जातं ते देशाची सेवा करतं, मग या सिव्हिल मुलांना का नाही डिसिप्लिन, का त्यांना इतकं फ्रीडम दिलंय की त्या फ्रीडमचा चुकीचा वापर केला जातो.
वापर केला जातोय.
आज गुटखा सिगरेट पिणारे हे लहान मुलं ज्यांची वय नाही ते पानपट्टीवर उभे राहतात, त्यांना का नाही पकडून घेऊन जात आणि शिक्षा नका करू, पण मला असं वाटतं त्यांना एक आठवडाभर कुठल्या तरी इतिहास शिकवायला बसवायचं, एका वर्गात बसवायचं त्यांना. जसं मध्ये केलं होतं ना की सिग्नल तोडणाऱ्यांना शिक्षा नाही करायची, त्यांना शिक्षण द्यायचं, त्यांना बसवायचं तिथे 15-20 तास बसा तुम्ही, सिग्नल तोडला ना की नियम काय आहेत, आपल्या याच्यात किती आहेत, किती ॲक्सिडेंट झालेले आहेत, किती हे झालेले आहेत, त्यांना तो स्टॅटिस्टिक द्या, पाठ करून घ्या, झालं का पाठ, किती लोक मेलेले आहेत, किती हे झाले, असं कुठेतरी मला असं वाटतं 15 ऑगस्टच्या निमित्ताने हा देशभक्ती आपल्याला द्यायला हवं आहे.
हो. येस. खऱ्या अर्थाने हे शिकवलं.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.